नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या होणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे सिंधू झोपलेली असते, त्यावेळेस लगेचच सावी आणि राघव तिथे येतात. सावी फारच चिडलेली असते, त्यावेळेस सिंधू जागी होते आणि म्हणते काय झालं. त्यानंतर लगेचच सावी म्हणते मला सगळं समजलं आहे की राघव काकाच माझे बाबा आहेत, तू का खोटं बोललीस माझ्याबरोबर, एवढ्या दिवस तू माझ्यापासून का लपवून ठेवलंस, माझ्याबरोबर खोटं वागलीस, आजपासून मी तुझ्याबरोबर राहणार नाही, मी माझ्या बाबांबरोबर राहणार, मी माझ्या बाबांकडेच जाणार असं म्हणून सावी चांगली सिंधूला बोलत असते आणि तिला म्हणत असते तू माझ्याबरोबर चीट केला आहेस असं म्हणून ती राघवबरोबर जायला लागते आणि राघवसुद्धा सिंधूकडे रागाने बघत असतो. आता राघवलासुद्धा हे सत्य सगळे काही समजले आहे, तर राघव सिंधू आणि सावीच्या बाबत काय निर्णय घेणार हे रत्नपारखी कुटुंबाला सहन होईल का हे पाहणेसुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.